हिवाळ्यात कडाक्याची थंडी असते. अशा वेळी सकाळी उठून व्यायाम करण्याचा किंवा जिमला जाण्याचा प्रचंड कंटाळा येतो. पण व्यायाम न केल्यानं शरीरावर नकारात्मक परिणाम होत असतात. अशा वेळी थंडीच्या दिवसात तुम्ही काही इनडोअर वर्कआउट करू शकता, ज्यामुळे तुमच्या व्यायामात खंड पडणार नाही आणि शिवाय आरोग्यालाही फायदा होईल. पुशअप्स. जर तुम्ही थंडीमुळे जिममध्ये जाऊ शकत नसाल तर तुम्ही घरी पुशअप्स करू शकता. हा एक उत्तम इनडोअर व्यायाम आहे. यामुळे तुमचे बायसेप्स, ट्रायसेप्स आणि छातीचे स्नायू मजबूत होतात. दररोज 10 ते 15 मिनिटं पुशअप्स करू शकता. स्क्वॅट्स. स्क्वॅट्स हा एक असा व्यायाम आहे ज्यामुळे पाय आणि पाठीचे स्नायू मजबूत होतात, शिवाय वजन कमी होण्यासही मदत होत असते. स्क्वॅट्स तुम्ही घरात कुठेही करू शकता. यासाठी तुम्हाला कोणत्याही विशेष इक्विपमेंट्सची आवश्यकता नसते. Steps up. घरच्या घरी करण्यासाठी स्टेप्स अप हा सर्वात सोपा व्यायाम आहे. दररोज 10 ते 15 मिनिटं स्टेप्स अप केल्यानं तुमचं हृदय निरोगी राहतं आणि वजनही नियंत्रित राहण्यास मदत होते. जर तुम्हाला नृत्याची आवड असेल तर फिटनेससाठी हा एक प्रभावी उपाय ठरू शकतो. नृत्यामुळे कॅलरीज जलद गतीनं बर्न होतात. बेली डान्सिंग, झुंबा करणं तुमच्या शरीरासाठी फायदेशीर ठरतं. तुम्ही यूट्यूबवर व्हिडिओ पाहून देखील झुंबा ट्राय करू शकता. दोरीच्या उड्या. लहानपणी आपल्याला घरातील मोठी मंडळी दोरीच्या उड्या मारायला सांगायची. हा एक सर्वोत्तम कार्डिओ व्यायाम आहे. दररोज 10 ते 15 मिनिटं दोरीच्या उड्या मारल्यानं वजन नियंत्रित राहतं आणि शरीरही सक्रिय राहण्यास मदत होते. योग आणि सूर्यनमस्कार. योग आणि सूर्यनमस्कार हे इनडोअर वर्कआउटसाठी सर्वोत्तम पर्याय ठरतात. यामुळे शरीराला फायदा तर होतोच, शिवाय मानसिक आरोग्यही सुधारतं. दररोज योग केल्यानं आरोग्याला प्रचंड प्रमाणात फायदे होतात. हिवाळ्यात वर्कआउट करण्यापूर्वी काही गोष्टींकडे लक्ष देणंही गरजेचं आहे. जसं की तुम्ही वर्कआउटपूर्वी वॉर्मअप करणं ही मोठी प्राथमिकता असू शकते. दुखापतींचा धोका कमी करण्यासोबतच स्नायूंमध्ये रक्तभिसरण सुधारण्यासाठी वॉर्मअप करणं गरजेचं आहे.